ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ठाणे बेलापूर मार्गावर भीषण अपघात झाला असून बुलेट स्वाराचा या अपघातात भाजल्याने मृत्यू झाला आहे. ठाणे बेलापूर मार्गावर इथेनॉल घेऊन जाणाऱ्या कंटेनरला भरधाव बुलेट स्वाराने मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. कंटेनरला धडक देताच बुलेटच्या पेट्रोल टाकीचा स्फोट होऊन बुलेटने पेट घेतला. या भीषण अपघातात बुलेट चालकाचा आगीत जळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अपघातावेळी बुलेटने पेट घेतल्याने कंटेनरच्या मागील दोन टायर देखील या अपघातात जळून खाक झाले आहेत. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग विझवत अपघातग्रस्त वाहने बाजूला केली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या अपघातात मृत्यू पावलेल्या बुलेट स्वाराचे नाव समजू शकलेले नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
भाऊ बोला. लाईट बघ, लाईट.